नमस्कार. आपण आलो आहेत भोत, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी माननीय भाऊसाहेब पाटील यांच्या शेतात. भाऊसाहेबांनी रामबायोटेकचं केळीचं G9 tissue कल्चरचं रोप लागवड केली आहे आणि त्यांच्या रोपाला त्यांनी जिवंत जीवामृतचा प्रयोग केला आहे. तर जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर केळी पिकात त्यांनी काय अनुभवलं आहे आपण त्यांच्याचकडून ऐकून घेऊ. सर, तुम्ही जिवंत जीवामृतचा प्रयोग केला, काय वाटलं तुम्हाला?
फरक जाणवला सर त्याच्यामध्ये. पहिले केळीचा असा वाकडा पोगा वाकडा होता थोडा. आता एकदम सरळ निघतोय.
अच्छा, म्हणजे जो पोंगा वाकडा होता तो पोंगा सरळ निघाला.
सरळ निघाला.
अच्छा अच्छा.
आणि पान पण मोठं निघतंय आता.
पान पण मोठं निघतंय. अच्छा, आणखी काय तुम्ही बघितलं?
आणखी टरबूजचे वेल पण वाढ चांगली झाली त्यांची.
अच्छा, टरबूजचे वेल पण.
हां.
तुम्ही ड्रेंचिंग केलं होतं का ठिबकने दिलं होतं?
ठिबकने दिलं होतं.
अच्छा, ठिबकने जिवंत जीवामृत कसं दिलं होतं?
ते मी
दोन टाक्या तयार केल्या.
दोन 200 लिटरच्या टाक्या तयार केल्या.
200-200 लिटरच्या टाक्या तयार केल्या.
दोन टाक्या. त्याच्यामध्ये 5 किलो शेणाच्या गाठोडं बांधून अर्धी टाकीपर्यंत मी ते सोडलं होतं.
हां, गाठोडे बांधलं होतं.
हां, गाठोडं बांधून.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये 5 लिटर दूध, कच्चं दूध.
दूध होतं, बरोबर.
आणि 15 अंडी.
बरोबर.
4 किलो गूळ.
बरोबर.
आणि ते आपलं डेस्ट्रोज पावडर आणि गोमतील.
डेक्स्ट्रोज पावडर. गोमतीर. ठीक आहे.
10 लिटर कोणती.
बरोबर. मग ठिबकने तुम्ही दिलं, अडचण नाही आली?
नाही नाही.
अच्छा अच्छा.
मी ते गाठोडं बांधलं होतं, असं मोकळं शेण टाकलं नव्हतं त्याच्यात.
हं, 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 हं. गाठोडं बांधलं होतं. बरोबर. तरी गाठोडं बांधलं तरी खाली?
तरी मी ते गाळून घेतलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
फडक्याने गाळून घेतलं होतं.
बरं सर, मला एक सांगा, लोकांनी जिवंत जीवामृत वापरलं पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे सर. हो.
वापरायला पाहिजे ना? ओके, धन्यवाद.
नमस्कार.